सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये सुरक्षितता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने आज शहरातील प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहर पोलिसांच्या वतीने कायदा व सुव्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी शहरातील प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. आदर्श आचारसंहितेचे कुणीही उल्लंघन करू नये, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांवर जरब बसविण्यासाठी निवडणूक काळात गैरकृत्यांना आळा बसावा याकरिता हा रूट मार्च काढण्यात आला. तसेच पंढरपूर शहराची नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या प्रत्येक मार्गावर वाहनांची कडक तपासणी केली जात आहे. प्रदक्षिणा मार्ग, स्टेशन रोड, संतपेठ परिसरातून काढण्यात आलेल्या या मार्चमध्ये पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.